शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आहे. निवडणुकीच्या तोंडावर सरकारने मोठे निर्णय देखील घेतलेले आहेत. सर्व बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केली की रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. पीक विम्याबाबत आता दिलासादायक बातमी जिल्ह्यांसाठी आलेली आहे. रब्बी हंगामातील पिकांची 170 कोटींची विमा नुकसान भरपाई कंपन्यांकडेच प्रलंबित, आता लवकरच देण्याची मागणी करण्यात येत आहे. रब्बी हंगामातील तब्बल 170 कोटींची नुकसान भरपाई कंपन्यांकडे प्रलंबित आहे. सोयाबीन कापूस उत्पादकांना सरसकट मदत द्या असं सांगण्यात येत आहे. आता एकही शेतकरी सुटला नाही पाहिजे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 5000 रुपये, ज्या शेतकऱ्यांकडे 2 हेक्टर जमीन असेल त्या शेतकऱ्यांना 10,000 रुपये अशी मदत आपल्याला पाहायला मिळू शकते. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. आता लवकरच ही रक्कम खात्यात देखील जमा होणार आहे. आता पीक विमा देखील मिळणार आहे. सर्वात मोठी बातमी आहे, आता पीक विमा मिळण्याचा मार्ग तर मोकळाच आहे. त्यातली त्यात सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता पीक विमा देखील पात्र झालेले जिल्हे सध्या स्थितीला अपडेट होत चाललेले आहेत. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सर्वात मोठे देखील निर्णय घेतलेले आहेत, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होत नाहीये तर शेतकऱ्यांना वाटतं की मदत मिळतच नाहीये. परंतु शेतकरी मित्रांनो, जरी काही शेतकरी राहिले असतील तरी त्यांना आता पुढील काळात लवकरच मदत वाटप होणार आहे. लाडक्या बहिणींनो, बँक खाते तपासून बघा, 3000 रुपये जमा होण्यास झाली सुरुवात. शेतकऱ्यांसाठी तर आनंदाची बातमी आलीच आहे, त्यातली त्यात आता महिलांसाठी देखील दिलासादायक बातमीच म्हणावं लागेल, कारण की लाडक्या बहिणींसाठी 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काहींच्या खात्यात जमा झाले आहेत तर काही ज्या राहिलेल्या आहेत महिला त्यांच्या देखील खात्यात आता जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे महिला वर्गात आनंदाचे वातावरण आहे. शिंदे सरकारकडून एक दिलासादायक बातमी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा. गेल्या वर्षी खरीप व रब्बी हंगामामध्ये विविध प्रकारच्या आपत्तीमुळे आलेल्या नुकसानीच्या अनुषंगाने आता प्रलंबित पीक विमा येत्या काही दिवसातच मिळणार आहे. 31 ऑगस्टच्या आत संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम देखील जमा होणार आहे. पहिला जिल्हाच आपल्याला बुलढाणा पाहायला मिळत आहे. आता इतर जिल्ह्याबाबत देखील अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्की पहा. ई पीक नोंदणीला नेटवर्कचा अडथळा, शेतकऱ्यांची अडचण काय मिटता मिटेना. सध्या स्थितीला ई पीक नोंदणीला नेटवर्कचा अडथळा आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे, कारण की सध्या स्थितीला शेतकऱ्यांची अडचण देखील मिटत नाहीये. मोठ्या प्रमाणामध्ये ॲप देखील स्लो झाल्याचं आपल्याला चित्र दिसून येत आहे. आता शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी काही दिवस थांबावे देखील लागणार आहे व शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करताना काळजीपूर्वक करा, जेणेकरून मदत मिळेल.
6 लाख शेतकऱ्यांना 853 कोटींचा विमा परतावा, शेतकऱ्यांसाठी अखेर सोन्याचे दिवस. शेतकऱ्यांसाठी आता दिलासादायक बातमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेची सुरुवात गुरुवारी झाल्याचं चित्र दिसून येत होतं. आता त्यातले त्यात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विम्याबाबत आता शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी देखील सांगितली आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की तब्बल 6 लाख शेतकऱ्यांना आता मदत जी आहे ती 800 कोटींहून अधिकची मिळणार आहे. ती म्हणजे 853 कोटींची मदत आता वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. ही मदत आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नाहीये, त्याचं कारण म्हणजे KYC देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. KYC देखील नक्की करून घ्या, जेणेकरून मदतीला कोणत्याही अडथळा येणार नाही. आता सध्या स्थितीला 853 कोटींची विमा परताव्याची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात अदा करण्यात येणार आहे. 2 वर्षापासून ठिबक सिंचनचे अनुदान शासन दरबारी लटकले, अधिकारी कर्मचाऱ्यांकडून चालढकलपणा, शेतकरी लाभाच्या प्रतीक्षेत. तब्बल शेतकरी मित्रांनो, 2 वर्षापासून ठिबक सिंचनचे अनुदान शासन दरबारी लटकल्याचा दावा करण्यात येत आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांकडून चालढकलपणा देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सर्वात मोठी अपडेट आहे, प्रत्येक पात्र शेतकऱ्याला पीक विम्याची भरपाई त्वरित मिळावी, जिल्हाधिकारी यांचे निर्देश. आता प्रत्येक शेतकऱ्याला पीक विम्याची रक्कम मिळावी, कारण की शेतकऱ्यांच्या बऱ्याच कमेंट पाहायला मिळत होत्या की आम्हाला रक्कम मिळालेली नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, आता जे शेतकरी राहिलेले आहेत त्यांना रक्कम मिळावी अशी देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला हे एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता ज्या शेतकऱ्यांना मदत मिळत आहे ते शेतकरी कमेंट करून मदत मिळाली असं सांगत नाहीयेत, परंतु ज्यांना मदत मिळाली नाही ते शेतकरी कमेंट करतात. शेतकरी मित्रांनो, मदत मिळाल्यावर पण तुम्ही कमेंट करा, जेणेकरून शेतकऱ्यांना देखील कळेल की मदत मोठ्या प्रमाणात वाटप सुरू आहे. आता राहिलेल्या शेतकऱ्यांना देखील लवकरच मदत मिळणार. सर्वात मोठी बातमी आहे, अतिवृष्टीने 3745 हेक्टरमधील पिकांचे झाले नुकसान. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर 1000 नव्हे, 2000 नव्हे, तब्बल 3745 हेक्टरमधील पिकांचे नुकसान झालेले आहे. अतिवृष्टीमुळे अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. नुकसानीत वाढ होण्याची देखील शक्यता दिसून येत आहे. कृषी विभागाचे सर्वेक्षण देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला पीक विमा काढणाऱ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर द्या असं देखील सांगण्यात येत आहे. नुकसान भरपाई दिली तर शेतकऱ्यांना दिलासा नक्कीच मोठ्या प्रमाणात मिळेल. अखेर विमा कंपनी नरमलेली आहे. आता मदत देखील पात्र ठरवण्यात आलेली आहे. लवकरच मदत देण्याचा मार्ग मोकळा. तब्बल शेतकरी मित्रांनो, आता आनंदाची बातमी आलेली आहे. 202 कोटींची विमा रक्कम आता ही शेतकऱ्यांना देखील मिळणार आहे. यामध्ये जिल्हा देखील पात्र झालेला आहे. आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी भरपूर साऱ्या कमेंट केलेल्या होत्या. तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील नक्की शेतकरी मित्रांनो कळवा, कारण की आता चंद्रपूर जिल्हा पात्र झालेला आहे. 202 कोटींची मदत चंद्रपूर जिल्ह्यासाठी पात्र झालेली आहे.
विदर्भ मराठवाड्यातील आता 149 कोटी देणार आहेत विदर्भ मराठवाड्यासाठी. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर विदर्भ मराठवाड्यातील दुग्ध विकासासाठी 149 कोटींचा निधी पाहायला मिळत आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिलासा तर मिळणारच आहे. या प्रकल्पाचा टप्पा दुसरा राबवण्याचा निर्णय देखील मंगळवारी झालेला आहे. मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आलेली होती, त्यामध्ये हा निर्णय देखील घेतलेला आहे. यामुळे सर्वात मोठा दिलासा आता मिळत आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील 19 जिल्ह्यांमध्ये दुग्ध विकासाला गती देण्यासाठी हा टप्पा आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे आता चांगलाच विकासाला चालना देखील मिळेल असं देखील सांगण्यात येत आहे. 19 जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प आहे. सर्वात मोठी बातमी आहे टोमॅटो वांगीच्या दराबाबत. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे, ती देखील पाहणार आहोत. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सध्या स्थितीला राज्यामध्ये टोमॅटोचे दर आहेत 2500 रुपयांपर्यंत. तसेच सध्या स्थितीला अहिल्यादेवीनगर या ठिकाणी असा दर मिळत आहे. तर अहिल्यादेवीनगर या ठिकाणी कमीत कमी दर 400 रुपये, तर सरासरी दर 1450. वांग्याचा दर 4500 रुपये, सरासरी दर 2750. सर्वात मोठी आनंदाची बातमी, सोयाबीन कापूस उत्पादकांना आता अनुदान तर मिळणारच आहे. त्यातली त्यात आता ई पीक पाहणी नोंद ही रद्द करून सरसकट सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मदत देण्याच्या देखील मागण्या पाहायला मिळत आहेत. आता शेतकरी मित्रांनी ई पीक पाहणी केली असेल तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा होणार आहे. तुम्ही ई पीक पाहणी केली नसेल तर नक्की करा. सर्वात मोठी बातमी आहे, जिरायत पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपये मिळणार. आता राज्यामध्ये जिरायत पिकांचे नुकसान झालेले असल्यास बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये नुकसान भरपाई मिळेल असं सांगण्यात येत आहे. मागील काही दिवसापूर्वी हा जार देखील आलेला होता. त्यातली त्यात आता पुढे काय माहिती आहे ते पाहूयात. ही मदत 3 हेक्टरच्या मर्यादित असेल, म्हणजे असं सांगण्यात येत आहे की ही जी मदत मिळणारी आहे ती 3 हेक्टरच्या मर्यादित राहील. प्रत्यक्षात किती टक्के नुकसान झाले त्यानुसार अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. आता सध्या स्थितीला सविस्तर पाहायला गेलं तर जिरायत पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपये म्हणजे 10,000हून अधिकची रक्कम मिळणार आहे. जिरायत पिकांचे नुकसान झालेले असल्यास बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये दिले जातील, नुकसान भरपाई मिळेल. ही मदत 3 हेक्टरच्या मर्यादित असेल. प्रत्यक्षात किती टक्के नुकसान झालेले आहे त्यानुसार शेतकरी मित्रांनो अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे असं देखील सांगण्यात येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी आता म्हणावं लागेल. सर्वात मोठी बातमी आहे व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. आता राज्यात जर पाहायला गेलं तर बहुतांशी शेतकऱ्यांनी सोयाबीनची पेरणी केलेली असेल, कापूस असेल व बहुतांशी पिकांच्या पेरण्या देखील झालेल्या आहेत. मात्र शेतकऱ्यांना दिलासा मिळत नव्हता. आता लवकरच दिलासा मिळणार आहे, कारण की पावसाचे पुन्हा एकदा आगमन होणार आहे. राज्यात पावसाने उघडीप दिलेली होती, परंतु आता पुन्हा एकदा पाऊस जोर धरणार आहे. शेतकऱ्यांचे पिके सुकू लागलेले होते, आता पिकांना नक्कीच जीवनदान मिळेल. हा पाऊस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भात बरसणार असल्याचं सांगण्यात येत आहे. धन्यवाद.